निश्चयाचा महामेरू, बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत, पुण्यवंत, नीतिमंत जाणता राजा. शिवरायांचे आठवावे रूप, आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. सखळ सुखाचा केला त्याग, करुणी साधिजे तो योग, आणि राज्यसाधनाची लगबग कैसी केली, असं शिवरायांचं वर्णन समर्थ रामदास स्वामींनी केलं आहे. गेल्या आठवड्यात रायगडला जाणं झालं. म्हणजे याआधीसुद्धा मी रायगडला अनेक वेळा गेलेलो आहे. खरं म्हणजे बहुजन नायक, गडपती, भूपती, बहुजन मैत्रीचा आदर्श वारसा म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच राज्यकारभाराकडं पाहतो आणि हा राज्यकारभार चालायचा रायगडावरून. हा रायगड बांधला हिरोजी इंदलकर नावाच्या एका सच्चा मावळ्याने आणि असा हा रायगड तुम्ही पाहायला पाहिजे. ही रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. हे देखणं स्वप्न ज्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी जगापुढं ठेवलं आणि जगाचे डोळे दिपतील असा राज्यकारभार छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. ही जी स्वराज्याची राजधानी रायगड, रायगड हा गडांचा बाप म्हणून त्याची आज ओळख आहे आणि हीच ओळख आपण नेमकी गडावर जाऊन पाहिली पाहिजे. आज राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीनं गडकिल्ल्यांचं संवर्धन होत आहे. खूप आनंदाची बाब आहे, कारण हा सांस्कृतिक वारसा पुढच्या पिढींपर्यंत नक्की गेला पाहिजे. आणि म्हणून एक लोकसंवादच्या व्यासपीठावर मी विनंती करतो की महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांना रायगडावर एकदा तरी जावं. आज रायगडावर जाण्यासाठी रोपवेची व्यवस्था आहे. ज्यांना पायी जायचं तो अनुभव म्हणजे स्वर्गसुख आहे. पायी जायला 2-2.5 तास लागतात, रोपवेनं जायला एक 5 मिनटाचं अंतर आणि अगदी माफक दरामध्ये ही सुविधा आज राज्य शासन, केंद्र शासनाकडून केली जात आहे. खूप आनंदाची बाब आहे. गडकिल्ल्यांचं संरक्षण होतं आहे, गडकिल्ल्यांचा विकास होतो आहे. आज रायगडाकडं जायला 2-3 रस्ते अतिशय सुंदर असे तयार करण्यात आलेत आणि म्हणून रायगडावर जावं, वेळ काढून रायगड पाहावा आणि छत्रपती शिवरायांनी रायगडावर बसून आपलं स्वराज्य कसं उभारलं, छत्रपतींचं स्वराज्य आणि छत्रपतींनी निर्माण केलेला स्वाभिमान म्हणजे रायगड. या रायगडावर आपण गेलात की स्वराज्याची राजधानी आणि तिथं उभ्या केलेल्या सोयीसुविधा, मग तो छत्रपतींचा राजदरबार असेल, जिथं छत्रपतींची समाधी, छत्रपती ज्या महादेवाच्या दर्शनाला रोज जायचे ते महादेवाचं अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं मंदिर, शिवरायांचा राजदरबार, शिवरायांची बैठक व्यवस्था, त्यांचा गुप्तहेरखाना अशा अनेक बाबी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. रायगडावर गेलो, रायगडावर जाऊन आल्यावर तिथली जी माहिती आम्ही गोळा केली ती महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांपुढं आणि मावळ्यांपुढं ठेवावी आणि शिवरायांचे जे मावळे आहेत त्या मावळ्यांसाठी खास ही माहिती आज आपण लोकसंवादच्या व्यासपीठावर ठेवतो आहोत.
किल्ले रायगडावर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. माझं नाव आहे सुनील अवकीरकर, गाव हिरकणीवाडी, गडाचा पायथा. रायगड किल्ला पाहताना कुठेही प्लास्टिक बॉटल टाकायची नाहीये हे प्रत्येक ग्रुपला सूचित करतो. रायगड खूप किल्ला मोठा आहे की रायगडाचं क्षेत्रफळ हे 1200 एकर आणि पठारीकरण गडाचं आहे 100 एकरामध्ये. रायगडाच्या भोवताली डोंगर दिसतात, त्याला इतिहासात म्हणतात सह्याद्री पर्वत आहेत, सह्याद्रीचे कडे. रायगड एक स्वातंत्र्य असा किल्ला आहे की चार साईड डोंगर आहेत, पण सह्याद्री पर्वत आपल्या गडाला कुठे जोडलंय? स्वातंत्र्य रायगड किल्ला छत्रपती श्री शिवाजी राजांनी 1656 मध्ये हा रायरीचा किल्ला जिंकला महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांकडून. आणि 14 वर्षाच्या काळात त्या रायगडाची बांधकाम करण्यात आली. गडाचे आर्किटेक्ट होते, त्यांचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्षामध्ये या गडावर 350 इमारती बांधल्या, 11 तलाव आणि 84 टाक्या बांधल्या त्या काळामध्ये. महाराजांच्या काळात काही सिमेंट नव्हतं, हे बांधकाम जोडण्यासाठी गुळ, शिस आणि चुन्याचा वापर त्या काळात केला. ज्यावेळी शिवरायाने गड पाहिला रायरी, त्यावेळी महाराजांचं शिष्टमंडळ, महत्वाचे अधिकारी पंत मोरपंत हे गडाच्या उत्तरेकडे आले. शिवराय पंतांना काय म्हणतात की पंत, गड बहुत सखोट, चौतर्फ गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्यकाली या कड्यास गवत उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे आणि दौलताबाद पृथ्वीवरती चखोट गड खरा, परंतु उंचीने तोडका दौलताबादच्या दशगुण उंच. ऐसे देखून आपले महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले की तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी. राजधानीसाठी महाराजांनी या गडाची निवड केली त्या काळामध्ये. रायगडा किल्ल्याला अनेक नाव होती, रायरी, राजगिरी, तनस, राशीवटा, जंबोदीप, इस्लामगड, बदेनू, शिवलंका. पण महाराजांनी याचं नामकरण केलं किल्ले रायगड. रायगडाच्या प्रत्येक वाडे महाल होते, यावर छत होती त्या काळात. सागाचे खांब आणि मातीची कौलं जे आपल्या कोकणात असतात, त्याला खापरणी म्हणतो आपण, कुंभारणी टाईप. आणि त्या काळात मशाली होत्या, पैठणी कापड्या सजलेले महाल होते. पण रायगड किल्ला 10 मे 1818ला इंग्रजांचे दोन अधिकारी होते, कर्नल रथर आणि मेजर हॉल. या ब्रिटिशांनी काय केलं, गडाच्या दक्षिण डोंगराचं नाव आहे पोटल्याच्या डोंगरात तोफा चढून किल्ल्याच्या दक्षिण बाजूला असणारं दारुगोळ्याचं कोठार उद्ध्वस्त केल्यामुळे आपला रायगड हा इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे 11 ते दिवस रायगड किल्ला जळत होता. म्हणजे लाकडी होतं ना, हे त्या काळात पूर्ण जळून गेलं. आपण एक कल्पना करा की दगडाचं काम इतकं भव्य आहे, तर शिवाजी राजांच्या काळात लाकडाचं काम किती मजबूत असेल.
राजस्थानमधले किल्ले सुरक्षित आहेत, कारण ते राजे शरण गेलेले आहेत. मराठ्यांचा इतिहास आहे की मोडेल पण वाकणार नाही, हे ब्रीदवाक्य आहे. अखेरपर्यंत आपला लढा दिला होता. महाराणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराज अखेरपर्यंत लढले. बाकी राजस्थानमध्ये राजे शरण गेले होते, किल्ले वाचले. आपला किल्ला 11 ते 12 दिवस जळतो, लाकडी होते, पूर्ण जळून गेलं. आता आपण जे वाडे महाल पाहतोय, 11 दिवस आपला किल्ला जळत होता. आता आपण गडात प्रवेश करतो. हा दरवाजा मेना दरवाजा म्हणतात. मेना आणि पालखी असे दोन प्रकार होते. मेना म्हटलं की राजांच्या राण्या सूर्यास्त बघायला मेन्यातून ये जा करतो, त्याला मेना गेट असं म्हणतात. आणि इथे शिवकालामध्ये पूर्वी बाग बगीचा होता, कारण सूर्यास्त स्पॉट होता. रायगडाच्या दिशा जाणून घेऊ. ही गडाची पूर्व दिशा. पूर्वेला भवानी टोक आहे, पश्चिमेला हिरकणीचा बुरुज आहे, दक्षिणेकडे काळकाईचा खळगा आणि उत्तरेकडचं लाचचं टोक आहे, टकमक टोक. हे चारही टोकांमध्ये गडाचा वरचा परिसर हा 100 एकरात आहे. आता आपण गडामध्ये प्रवेश करतोय. ही किल्ल्याची मागची बाजू. रायगड रोपवे प्रकल्प आहे, 1996ला बांधला. पुण्यातली कंपनी आहे जोग इंजिनिअरिंग लिमिटेड. राजांना आपल्या आठ राण्या होत्या. हो, त्यांची नावं आहेत सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंतबाई, काशीबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई आणि सखोरबाई. म्हणजे हा एक राजकीय भाग होता. राजानं सैन्य कमी असल्यामुळे नामवंत सरदारांच्या मुली केल्या आणि ती लोक स्वराज्यात सामील केली होती. म्हणजे एका राणीसाठी एक महाल. असे रायगडावर जोडलेले इंटरकनेक्ट सहा दालनं पाहायला भेटतात. ही तटबंदी आहे बाहेर, हे त्यांचं हॉल, मागे त्यांचं बेडरूम आहे, राईटला खिडकी आणि डाव्या बाजूला शिवकालामध्ये बांधलेलं 350 वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट होतं महाराजांच्या काळात दगडाचं. हे इंग्रजांनी नंतरच्या काळात ते मॉडिफाय करून लॉन्च केलं की शिवकालामध्ये शौचालय होते. रायगड किल्ला असेल, प्रतापगड असेल, सिंधुदुर्ग किल्ला असेल, अनेक गडास पाहायला भेटतं. हे त्या काळातले शौचालय तुम्ही रायगडास पाहू शकता. पण जे तुम्हाला विटांचं जे काम दिसते नंतर केलं, पेशवे काळ झालं. 1733 मध्ये पेशव्यांनी गडाची डागडुजी केली. म्हणजे दगडाचं काम हे महाराजांच्या काळात. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की रायगड बांधण्याचा दगड जो पाषाणा हा गडाच्या खालून कसा आणला? पण त्या काळामध्ये छत्रपतींनी या गडावर मोठमोठे 11 तलाव बांधली, 84 टाक्या खोदल्या आणि त्यातून जो पाषाणा काढला त्या दगडातून या गडाची कामं झाली. म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवाचं उत्तम उदाहरण हे शिवकालातलं आहे. हा मेना गेट आहे. मेना आणि पालखी असे दोन प्रकार होते. मेना म्हणजे राजघरातल्या महिला सूर्यास्त बघायला मेन्यातून ये जा करायच्या आणि पालखी म्हटलं की राजघरातले पुरुष पालखीतून सेनापतींच्या पालख्या गडास येत होत्या. राणी महाल समोरचे जे ओठे दिसतात याला इतिहासामध्ये दाशी बट्टा म्हणतात. त्यांचे नोकर चाकर लोक राहायचे. आणि याच्या समोर जे बांधकाम दिसतंय खाली वाडे, हे मंत्रिमंडळ कार्यालय होतं, म्हणजे अष्ट प्रधानांचे ऑफिस होते. जे प्रथम तर मी तुम्हाला खाली दाखवले तीन आणि वरती 5-8 मंत्र्यांचे जे कार्यालय आहेत गडावर ते इथे होते. स्वराज्याचा लेखी आणि कागदोपत्री कारभार हा रायगडावरून पाहिला जात होता. महाराजांचे पंत होते मोरोपंत पिंगळे.
समोर तुम्हाला इथे तीन जे कोठार दिसतात, हे शिवकालामध्ये धान्य ठेवायचं की धान्याचं कोठार होतं गडावर. कोकणामध्ये आपण कणगी म्हणतो, कोल्हापुरामध्ये पन्हाळा पाहिला असेल ते मोठे कोठार आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. त्याला अंबरखाना असं म्हणतो की शिवकालामध्ये आपल्या गडावर धान्य या ठिकाणी साठवलं जातो. जर का वेढा पडला, आक्रमण झालं तर गडावर धान्य पाहिजे. या गडावर 2 वर्ष पुरेल का साठा शिवाजी राजांच्या काळात या ठिकाणी केला जात होता. हे कोठार पाहू शकता. कृपया खिशावर हात ठेवा, मोबाईल हात ठेवा, कारण वागताना वस्तू पडेल याची काळजी घ्या. आणि ते कोठार पाहू शकता, तीन कोठार बघून. या डोंगराचं नाव आहे गुहिरीचा डोंगर आहे आणि या गुहिरीच्या डोंगराच्या मागे प्रतापगड किल्ला आहे. हे पूर्ण खोऱ्याला इतिहासामध्ये जावळीचं खोरं म्हणतात, म्हणजे जावळी प्रांत असं म्हटलेलं आहे. की जावळी खोऱ्याच्या संदर्भातली एक म्हण आहे की अस्वलीच्या केसामध्ये सोली ऊस सापडेल, पण जावळीच्या खोऱ्यात मोकाट सुद्धा हत्ती सापडणार नाही. इतकं घनदाट जंगल होतं आणि अजून सुद्धा आहे. या खोऱ्याला जावळी खोरं असं म्हटलं जातं. वातावरण चांगलं असेल तर रायगड किल्ल्यावर आपल्या 8 गड दिसतात. तोरणा दिसतो, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, सोनगड, मानगड, चांभारगड आणि मकरंदगड. पण आता आपण किल्ल्याच्या दक्षिणेकडे बघतोय, प्रतापगड या डोंगराच्या मागे आहे. पुढे तुम्हाला जगदीश्वरापासून तोरणावर राजगड किल्ला तुम्हाला दिसेल. आता आपण जाऊया शिवरायांच्या राजमहाल पाहायला पुढे. बाल्य किल्ला म्हणजे गडाचा अति महत्वाचा सुरक्षित भाग, याला बाल्य किल्ला असं म्हणतात. समोरचा गेट आहे त्याला इतिहासामध्ये पालखी दरवाजा असं म्हणतात की राष्ट्रमाता जिजामासाहेब संभाजी महाराज यांच्या मानाच्या पालख्या आपल्या गडावरती येतोय. किल्ल्याची उत्तरेकडची बाजू. ज्यावेळी आपण रायगड पायी चढतो, रायगडाचा भव्य गेट, तटबंदी, तोफा, चोर दरवाजा ही पॉईंट गडाच्या उत्तरेकडे. गडाचं जे महत्व आहे आपल्याला पायी आल्याशिवाय कळत नाही. आता तुम्ही वेळेच्या आभार रोपवे आलात, पण गड पायी चढण्याला 2 तास लागतात. पहाटे 6ला सुरू केलं तर उन्हाच्या आतमध्ये आपण किल्ल्यावरती येता येतं रायगडावर पूर्णपणे. पण रायगडाची जी फ्रंट बाजू आहे ती किल्ल्याच्या उत्तरेकडे आहे. आता आपण जाऊया राजांच्या राजमहालामध्ये. आणि इथे पूर्वीचं उखळ असायचं कांडण करण्यासाठी आणि इकडे चुली, दगडाच्या चुली त्याकात होत्या, कारण हा गडाचा बाल्य किल्ला होता, म्हणजे गडाचा मुख्य भाग. आता राजमहालाचं तोंड होतं पूर्वेला होतं, म्हणजे सूर्याची किरण शिवरायांच्या महलात पडायची, म्हणजे गडाची पूर्व बाजू. पुढे तुम्हाला चौकोनी जे बांधकाम दिसत, चौथा दिसतो सचिवालय, म्हणजे दप्तरखाना होता. लेखी कामं शासकीय चालायची इथं, दस्तऐवज सरकारी कामं चालायची. याच्या पुढे चौकोनी दगडामध्ये बांधकाम दिसतंय, हे राजांचं न्यायालय होतं, त्याला आपण सदर म्हणतो, कोर्ट. दिल्लीचा लाल किल्ला पाहिला असेल तर 2 भाग होतात, दिवाने आम, दिवाने खास. राजांचं न्यायालय, इथे न्यायाधीश मंत्री निराजीरावजी पंत, मोरोपंत, संभाजी महाराज असे मुख्य लोक सदरेवरती बसायचे. ही पवित्र जागा आहे की लाखो शिवभक्त आल्या आल्या ही माती सुद्धा आपल्या कपाळ लावतात की रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी आणि हेच आपले हिरे मानके, दुसरी दौलत नाही, दुसरी दौलत नाही. की महाराष्ट्राचा सूर्य मावळला आणि महाराष्ट्र पोरका झाला या वाड्यात. आपल्या महाराजांनी आपला देह, आपला प्राण सोडला गडावर 3 एप्रिल 1680. इथून 1 किलोमीटर अंतरावर जगदीश्वराचं मंदिर आहे महादेवाचं, आणि मंदिराच्या बाजूला गोलाकार शंकुसर पांढरं घुमट आहे, तेथे आपल्या महाराजांची समाधी आहे. चारी धाम करा, तीर्थयात्रा करा, पंढरीची वारी करा, जीवनात येऊन मनुष्यानं रायगडाची वारी करा आणि शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक व्हा आणि मानाचा मुजरा करा, मानाचा मुजरा करा. महाराज होते पण आपण 33 कोटी देवदर्शन करतोय. हा शिवरायांचा महाल होता. हा त्या काळात दोन मजली होता आणि याच वाड्यात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राहत होते, की ज्या राजाला त्या काळामध्ये 18 भाषा येत होत्या. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजती जात मराठ्याची आणि पहा चाळून पाहणे आपल्या इतिहासाची, आपल्या इतिहासाची. दगा झाला की लोक फितूर झाले, संभाजी पकडले गेले संगमेश्वर इथे. बहादूरगड किल्ल्यास नेलं. औरंगजेबाने प्रस्तावना केल्या, गडकोट द्या, धर्मांतर व्हा, पण संभाजी महाराजांनी आपल्या एकाही प्रश्नाचं उत्तर राजाने दिलं नाही त्या काळात. औरंगजेब आपला तखत सोडून संभाजी महाराज गुडघे टेकवतो, म्हणतो, ए मेरे बेगम साहिबा, उस काफिर सिवा ने एक संभा जैसे बेटे को जन्म दिया, वो संभा जैसा बेटा हमारे घर में पैदा होता तो हम पूरे हिंदुस्तान में राज करता. कि देश देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी ऐवन की शंभू राजा था, ऐवन की शंभू राजा था. याच वाड्यात प्रतापराव गुजरांची कन्या जानकी आणि महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांचं लग्न इथे पार पडलं 15 मार्च 1680. प्रतापराव गुजरानं बेहलोल खाना सोडले ही वार्ता महाराजांना कळली का शत्रू महाराज म्हटले की पुन्हा बेहलोल खान आपल्या स्वराज चाल करून. घटना अशी झाली की पुन्हा बेहलोल खान स्वराज्यावर चाल करू आला होता, नेसरीची किंड, जिल्हा कोल्हापूर. वेड्यात मराठे वीर दौडले साथन, त्या लढाईमध्ये आपले साथी वीर मारले गेले, सेनापती प्रतापराव गुजर मारले गेले. ही बातमी राजांना कळल्यानंतर महाराजांच्या डोळ्यात अश्रू आले की राजे म्हटले की आपल्या एका शब्दापायी प्रतापरावांना आपला तोंड दाखवून नाही. प्रताप रावांची कन्या जानकी आणि आपले पुत्र राजारामांचं लग्न गडावर याच वाड्यात लावलं. असा दोन मजली महाराजांचा महाल होता. मनासारखा राजा होता. राजासारखं मन, मनासारखं धन आणि धनासारखी माणसं होती. मग छत्रपतींनी हिंदवी स्वराज्य उभं केलं अवघ्या 50 वर्षामध्ये. महाराजांचा जन्म झाला शिवनेरी गडावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि महाराजांचा मृत्यू झाला तो रायगडावर 3 एप्रिल 1680. वाड्याच्या बाजूला परकोट तटबंदी होत्या, 50 फूट उंच तटबंदी, तीन टाक्या पाण्याच्या आणि बाजूला आपल्या महाराजांचं अंघोळीचं स्नानगृह, ज्याला आपण बाथटब म्हणतो, हे 350 वर्षापूर्वीचं गडावर तुम्हाला पाहायला भेटतं. हो, राजाराम संभाजी राजे राहायचे. हे पाण्या टाक्या होत्या.